सुप्रभात मंडळी. बघा आज मस्तपैकी सकाळची अशी सुरुवात झाली आहे आपल्या व्हिडिओला. आणि सकाळी सकाळी उन्हात आहे ना, मी मस्तपैकी छान असं ऊन कोवळं ऊन घेत बसलो होतो अंगणामध्ये. आणि इकडे बघा पंडू आणि म्याव बसली आहे. खरं तर कुत्रा आणि मांजरीचं तसं वैमनस्य किंवा दुश्मनीच असते. थोड्या दिवसापूर्वी का पंडू या मनीचा पाठलाग करायचा, पण आता हळूहळू बघा किती एकत्र बसायला लागलेत. आता मी मध्ये असतो किंवा मी दोघांच्या सानिध्यात असतो, त्याच्यामुळे बघा मी इथे बसलो आहे आणि दोघं माझ्या बाजूला येऊन बसलेत, तर दोघांमधली मैत्री पण वाढते. म्याव पंडू पंडू, हा शेपटी हलवली. म्याव पंडू, हा हा. तर बघा दोघांमधली हळूहळू आता मैत्री वाढेल आणि वाढलीच पाहिजे. एवढ्या जवळ तर तसं कोण मांजर बसत नाही कुत्र्याच्या, आमच्या पंडूच्या तरी. पण ही म्याव बसली आहे. बरं पंडू पण आहे ना आमचा नाही आहे, आमच्या खालच्या घरातल्यांचा आहे. आणि ही म्याव पण आमचीच नाही आहे, दुसऱ्यांच्या घरातल्यांची आहे. समोरच वाटतं बाबन तात्यांचे बैल आलेत, त्याच्यामुळे दोघांचे कान उंचावले. म्याव बघते पंडूकडे. चला बाबन तात्यांचे बैल चरवून आणले.
मी पण आज नाही.
हा
काय करतो सर?
आज काय नाही, बघूया लग्नाला जायचं येत आहे काय?
बाबा जातात ना मग ते
होय जाऊया.
मला काम आहे.
चला, ह्यांचं पोट भरलं नाही एवढं भरून पुन्हा फिरून आणलेत तरी.
अरे बाहेर काय चारा आहे का आता? वला चारा नाही ना.
अच्छा वल्याला ते हे करतात काय, मग सगळीच पानं खातायत.
हम्म मग वला चारा खातात.
गावाला असं सकाळी सकाळी उठून पहिलं काम काय असेल तर बैल पाडा.
मग सुरुवातीला
उद्या येतो मी तुमच्याबरोबर, कसं चरवतं ते बघू.
हम्म ये हा बघ ये तेव्हा बालले येत आहेत हे इकडे.
ऐकत नाही अजून, पोट भरलं नाही. चला रे चल
मग बघ कसं आहे.
चल.
माझा फोटो काढलास?
हा काढतोय.
थांब उभा राहायचं पाणी पिताना ये चल.
चला हे बघा मंजुळा काकी पाणी घेऊन आली आहे.
चल.
चला हा बस झालं काय, बस झालं बस झालं तुला.
हो हो P P
low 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 म्हणतात ना हो. Low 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 म्हणजे बघा आता ब बैलांची पण बोलण्याची एक कम्युनिकेशन स्किल असते.
हो राजू सर्जा थांब सर्जा.
बघ कॅमेरा आहे, कॅमेरा
अरे खाया म्हणजे तर लाल लाल पण थांब थांब बा हा बघ.
कॅमेरा आहे, कॅमेरा आहे. त्याला वाटलं खायला काहीतरी आणलंय.
हो सर्जा हा पियाले.
पियाला काय पोटभर पाणी? याला हवंय, ह्याला हवंय बघा. राजूला नाही जायचं वाड्यात अजून, त्याला खायचंय.
पाणी पी पाणी पी
low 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 low.
ये रे सर्जा.
अरे बाबा चल, मला लागली भूक.
<laughs> बाबन तुम्ही जेवलं हा, मला लागले भूक, बाबन ते म्हणतात. <laughs>
ये चल या.
चला, गावाकडचं असं सकाळ सकाळचं वातावरण.
राजू.
गावाकडे शेतकरी मंडळी कसं आहे लवकर उठून खरं तर सगळे बैलपाडा वगैरे बघावं लागतं, शेतीची कामं बघावी लागतात, मुलं शाळेत जातात. शाळेत चाललास? कितीची शाळा आहे तुझी?
सातवी.
नाही पण किती वाजता आहे?
दहा साडे दहा.
साडे दहाला. एवढ्या लवकर जातोय? कधीतरी आपण गावाकडच्या माणसांचा दिनक्रम किंवा शेतकऱ्याचा दिनक्रम आपण दाखवू. बाबन तात्यांचा दिनक्रम कसा आहे तो नक्कीच कोणाला पाहायला आव बघायला आवडत असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. चला आता पंडू आणि आमचं म्याव बसलंय की बघूया. अरे हा मैत्री होते यांची पण. पंडू आणि म्यावची मैत्री. पंडू म्याव बसलाय बघ, म्याव झोपलाय. म्याव म्याव पण चांगलं आहे आणि आमचं पंडू पण चांगला आहे. होय होय होय, इथे डोक्याला हात लावू. हा नमस्कार करू नको, थांब. बस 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 बस. अरे नाही रे, नाही नाही, लाडा देतो पंडू कधी कधी. मांजर घाबरत नाही म्हणजे झाले मैत्री यांची. बस बस, हम्म चला. कुठला तरी पक्षी आला या झाडावर, घरटं बांधतोय कदाचित. होय, चिमण्यांचं घरटं होतं या झाडावरती. अरे वा, चिवताई आले. तर मंडळी आज सकाळी सकाळी आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य आलेत. नमस्कार सर, नाव कसं आपलं?
हाय, नमस्कार. गणेश जाधव.
स्नेहा जाधव.
मॅडम पण आल्या. येस, राईड करत होतात गणपतीपुळे.
हां, गणपतीपुळे.
अरे वा, कसं वाटलं एक्सपिरियन्स मुंबई गोवा हायवेचं?
छान छान, एकदम मस्त, छान आहे एकदम.
हायवे बरा आहे का?
हो, एकदम छान.
काही त्रास झाला का?
नाही नाही, अजिबात नाही. येताना तर काहीच नाही वाटलं.
अच्छा अच्छा,
म्हणजे आता हा नवीन रोड झालाय ना, तेव्हापासून जरा बरं वाटतं. आणि मग आम्ही कसं दापोलीपर्यंत वगैरे आलेलो, तर पुढचा रस्ता बघून असं वाटतं हा अजून पुढे जावं, अजून पुढे जावं.
बरं,
कारण आता मालवणला जायचा विचार आहे नेक्स्ट टाइम.
अजून पुढे जा. राईट. अरे वा,
हा.
<laughs>
येवा कोकण आपलं जसं. गाव कोणतं तुमचं? कोकणातच ना?
माझं पाली, गणपतीपाळे.
आणि तुमचं पण
तिचं पेण.
हा, तिकडचंच म्हणजे ऑलमोस्ट रायगडमधलेच आम्ही, त्यामुळे असं इकडे येणं होत नाही जास्त.
पाली. अच्छा अच्छा अच्छा. मस्त. रत्नागिरी सिंधुदुर्ग कसं वाटलं म्हणजे अजून?
खूपच छान, खूपच छान.
एकदम छान.
म्हणजे आम्ही लास्ट इयर पण अ, इथे मालवणला आलो होतो ना, अ, ते मुलीचं सी स्विमिंगचं कॉम्पिटिशन वगैरे असतं ना.
हां हां हां. अच्छा अच्छा अच्छा.
हम्म.
हां, तर मग ते आम्ही ते कॉम्पिटिशन एवढं नाही, पण आम्हाला ते फिरायचं म्हणून आम्ही नक्की येतो.
अरे वा, नक्कीच येवा कोकण आपलंच असा भेट.
हां. आणि तुमचे हे आ, इकडचं लाईफ आवडतं, त्यामुळे तुमचे व्हिडिओज बघत असतो. तर ते इकडचं लाईफ म्हटलं आपण नाही जगू शकत, तर ते व्हिडिओजचे बघून बघून आम्ही खुश होत असतो.
अरे वा, thank you so much.
त्यामुळे ऑलमोस्ट सगळ्या कोकणातल्या युट्यूबर्सना आम्ही बघत असतो.
अरे वा, thank you thank you so much. भेटून छान वाटलं.
Thank you.
तुमचा पुढचा प्रवास सुखकर हो. गणपती बाप्पा Morya.
Thank you.
Morya.
नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी चला, सकाळची सुरुवात छान अशी झाली आहे. आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य देखील आपल्याला आता भेटून गेले आहेत आणि फायनली अंगणामध्ये बसलो होतो. सकाळचं पूर्ण मस्त मस्त मस्तपैकी छान असं वातावरण. तर आपण न्याहारी करतोय. इकडे आपल्याला न्याहारीला बघा काय आहे, परवा आपण मस्तपैकी मच्छी घेऊन आलो होतो बाजारातून, तर मांदेली फ्राय आहे. चला आता पटकन न्याहारी करून घेतो आणि दिवसभराची काही उरलेली कामं आहेत त्याला सुरुवात करतो. चला या मंडळी जेवायला या. मंडळी आज आपल्या घरी आहे ना आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य चालले आहेत. नमस्कार सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव विवेक गानू.
अरे वा.
वेदश्री गाणं.
आणि तुमचं
शिंदे विवेकानंद.
कसे वाटतात तू व्हिडिओ बघता आमचे?
हो,
अरे
खूप आवडतात सांग.
आवडतात सांग.
कोणाला विहाला बघते? विहा आल्या आल्या बघा खाऊ दिल्या दिल्या एकदम मोजायला लागले.
सांगायचं.
सर तुम्हाला कसे वाटतात व्हिडिओ?
मस्त व्हिडिओ खूप आवडतात मला आणि गावाकडचे असल्यामुळे.
बरोबर, बरोबर. सरांचं पण गाव
माझं गाव कळ कळंब असते संगमेश्वर, पण राहणार पाग आम्ही आता.
कळंबस्ते. अच्छा, भेटून छान वाटलं तुम्हाला सगळ्यांना.
हो, पागेवर राहतो. हो अगदी.
तर मंडळी संध्याकाळ झाली आहे. आज दिवसभरात थोडंसं आपण कामानिमित्त इतर ठिकाणी बिझी होतो. सकाळी आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य आले, त्याच्यानंतर संध्याकाळी देखील कोकण संस्कृती परिवारातले सदस्य आले. आणि खरंच कोकण संस्कृती परिवारातून कोणी येत असेल तर अगोदर नक्कीच कमेंट करून मला, नाहीतर मग इंस्टाग्रामला तरी मेसेज करा. चार पाच दिवसांनी मी इंस्टाग्रामचे मेसेज वाचत असतो, पाच सहा दिवसाने तरी, <laughs> तर पाच सहा दिवस अगोदर तरी मेसेज करा. कसं आहे, तुम्ही एवढ्या लांबून येता तर मग मला तुम्हाला पण भेटता येत नाही. कधी कधी मी बाहेर जातो त्याच्यामुळे तुम्हाला भेटता येत नाही. सो कधी आलात तर मंडळींना सगळ्यांनाच प्लीज रिक्वेस्ट आहे की इंस्टाग्रामला माझं कोकण संस्कृती म्हणून तिथे फॉलो करा आणि मग तिथे मला मेसेज केलात तरी मी पाच सहा दिवसाने तो मेसेज वाचेल आणि मग तुम्हाला रिप्लाय दिला तर तरच मग आपण गाठीभेटी घेऊ शकतो. असं मंडळी, आता स शिमगा येतो. शिमगा उत्सवाला पण मी काही घरी कोणाला भेटणार नाही, कारण आपण शिमगा उत्सवानिमित्त गावगावच्या वेगवेगळ्या गावच्या गा गावच्या जत्रोत्सव आपण पाहायला जातो. खरं तर कोकणात त्यांना शिमगोत्सव एक नेक्स्ट लेवलला आणि एक वेगळ्या पद्धतीने सेलिब्रेट होतो. सो आपल्या कोकणात शिमगोत्सवाला कुठली आगळीवेगळी परंपरा जर तुमच्या गावामध्ये असेल तर आवर्जून ते कमेंट करून मला तुम्ही सांगा. खरं तर आपण तिथे पोहोचण्याचा प्रयत्न करू आणि काही गोष्टी शेड्यूल करून ठेवू जेणेकरून आपल्याला तिथे पोहोचता येईल. सो मंडळी, हा होता आजच्या दिवसाचा एक छोटासा व्हिडिओ. सकाळची सुंदर सुरुवात झाली होती, पण काही कामानिमित्त बाहेर गेल्यामुळे मला आजच्या दिवसामध्ये डेली ब्लॉगमध्ये जास्त काही ॲडिशन देता आलं नाही. गावाकडची नक्की सुंदर सकाळ दाखवली आहे, सकाळचा नाश्ता दाखवला आहे, पंडू आणि म्यामधलं झालेली मैत्री दाखवली, बाबन त्यांचे बैल दाखवलेत आणि आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य आलेत त्यांना तुम्हाला दाखवलं आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मंडळी, भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण आपलंच असा. काळजी घ्या. मंडळी, परत त्याच्यासाठी आलो आहे. विहाची मस्ती सुरू झाली आहे, ती मस्ती पण पाहून जा. विहाची मस्ती काय थांबतच नाही. विहा जाम मस्तीखोर चालली आहे. हातात काय बाय दे हातात.
खतरनाक खतरनाक वाली मस्ती करते. ये ये इकडे.
तुझ्या हातात काय बघू दे, हातात काय बघू दे.
विया, वियाने काहीतरी हातातून आणलंय.
दोन हातात नाही आणला नाही घेणार काय तर.
जाम हट्टी झाले, जाम हट्टी. काय आणलंयस दोन हातातून?
तीच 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 आणला, तीच आणला, मलसूत्र काढून आणला.
कुड्याची मलसूत्र ना? जाम बस्तीखोर झाले माझी विया. दे ना, दे ना विया, दे दे पप्पाला दे.
कानात घालायचं आहे दे.
नाही नाही म्हणते, जाम हट्टी झाले, जाम हट्टी झाले.
कानात गोट्यात पण करा.
चला हे बघा संध्याकाळचं रात्रीचं वातावरण व्हिडिओच्या शेवटी शेवटी तुम्हाला दाखवतो. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.